मुंबई, नवी मुंबई, मीरा भाईंदर महापालिका खुल्या प्रवर्गासाठी असणार आहेत. मुंबई, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर या महापालिकांची आरक्षण सोडत हे खुल्या प्रवर्गासाठी निघालेलं आहे. मुंबई, मुंबईला लागून असलेली नवी मुंबई आणि मुंबईच्या दुसऱ्या बाजूला लागून असलेलं मीरा भाईंदर या तीनही महापालिका खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित असणार आहेत. खुल्या प्रवर्गासाठी खुल्या प्रवर्गाचं आरक्षण निघालेलं आहे. त्यामुळं मुंबई, नवी मुंबई आणि मीरा भाईंदरमध्ये खुल्या प्रवर्गातील महापौर बसणार आहेत. मुंबई महापालिकेमध्ये महापौर कोणत्या प्रवर्गाचा बसणार या प्रश्नाचं उत्तर संपूर्ण राज्याला हवं होतं, कारण मुंबई राज्याची राजधानी, देशाची आर्थिक राजधानी, त्यामुळे मुंबईचा महापौर कोण या प्रश्नाचं उत्तर मुंबईकरांनाच नव्हे संपूर्ण महाराष्ट्राला जाणून घेण्याची इच्छा, उत्सुकता आहे. आणि अर्थात हे उत्तर आता कधी मिळेल हे माहीत नसलं तरीही थोडं लवकर मिळेल, कारण आता आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे एवढं नक्की. मुंबई, नवी मुंबई आणि मीरा भाईंदरमध्ये खुल्या प्रवर्गासाठीची आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे. महायुतीसाठी ही डोकेदुखी होती. मुंबईमध्ये जर ST प्रवर्गाचं आरक्षण सोडत जाहीर झालं असतं तर महायुतीकडून ST प्रवर्गातून विजयी झालेला नगरसेवकच कोणी नव्हता, त्यामुळं मग महापौरपद कुणाला दिला असता हा प्रश्न होता. मात्र ते टेन्शन महायुतीचं दूर झालेलं आहे. ठाकरेंच्या स्वप्नावर पाणी पडलेलं आहे, कारण मुंबई, नवी मुंबई, मीरा भाईंदर खुल्या प्रवर्गासाठी आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे. तीनही महामुंबईतल्या महत्वाच्या महापालिका आहेत. मुंबई, मुंबईच्या शेजारी असलेली महापालिका आणि मुंबईच्या दुसऱ्या बाजूला शेजारी असलेली मीरा भाईंदर महापालिका, या तीनही महापालिकांसाठी खुल्या प्रवर्गासाठीचे आरक्षण सोडत निघालेली आहे. संभाजीनगर, नाशिक, नागपूर, वसई विरार, नांदेडचं महापौर पद खुला प्रवर्ग. संभाजीनगर, नाशिक, नागपूर, वसई विरार, नांदेडचं महापौर पद सुद्धा खुला प्रवर्ग. वसई विरार सुद्धा महामुंबईतली एक महत्वाची महापालिका. महामुंबईतल्या चार महत्वाच्या महापालिकांमध्ये आतापर्यंत खुल्या प्रवर्गाची आरक्षण सोडत निघालेली आहे. मुंबई स्वतः, नवी मुंबई, मीरा भाईंदर आणि वसई विरार या चार महापालिकांमध्ये खुल्या प्रवर्गाची आरक्षण सोडत निघालेली आहे. संभाजीनगर, नाशिक, नागपूर, वसई विरार, नांदेडचं महापौरपद हे खुल्या प्रवर्गासाठीचं आरक्षण सोडत निघालेली आहे. संभाजीनगर, नाशिक, नागपूर, वसई विरार या महापालिकेचं महापौरपद हे खुल्या प्रवर्गासाठी राखीव असणार आहे. नांदेड सुद्धा खुल्या प्रवर्गासाठी राखीव असणार आहे. तर धुळे परभणी महापालिकेचं महापौरपद सुद्धा खुल्या प्रवर्गासाठी राखीव असणार आहे. 29 महापालिकांच्या आरक्षणाच्या सोडतीची प्रक्रिया सध्या सुरू आहे आणि त्या संदर्भातली प्रत्येक अपडेट, कोणत्या महापालिकेमध्ये कोणत्या प्रवर्गाचा महापौर विराजमान होणार या संदर्भातली प्रत्येक अपडेट आपण Pudhari Newsच्या टीव्ही स्क्रीनवर क्षणोक्षणाला अपडेट होणार आहे या बातम्या आपण पाहतोय.
धुळे आणि परभणी महापालिकेचं महापौरपद खुल्या प्रवर्गासाठी राखीव असणार आहे. खुल्या प्रवर्गाचे आरक्षण सोडत धुळेमध्ये निघालेली आहे. धुळे आणि परभणी महापालिकेचं महापौरपद हे खुल्या प्रवर्गासाठीचे आरक्षण सोडत या महापालिकांमध्ये निघालेली आहे. या महापालिकांच्या महापौरपदासाठी निघालेली आहे. दरम्यान संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या मुंबई महापालिकेमध्ये सुद्धा खुल्या प्रवर्गासाठीचं आरक्षण निघालेलं आहे. त्यामुळे मुंबईत सुद्धा खुल्या प्रवर्गातून महापौर निवडता येणार आहे. महायुतीचं टेन्शन कमी करणारी ही बातमी, कारण जर ST scheduled tribe अनुसूचित जमाती या प्रवर्गातून जर हे आरक्षण निघालं असतं तर महायुतीकडं ST प्रवर्गातील नगरसेवकच नव्हता. दरम्यान खुल्या प्रवर्गामध्ये 17 पैकी 9 ठिकाणी महिलांसाठीचे राखीव अशी ही महापौर पदं असणार आहेत. 17 पैकी 9 ठिकाणी महिलांसाठी राखीव महापौर पद असणार आहे. खुल्या प्रवर्गामध्ये 17 पैकी 9 ठिकाणी महिलांसाठीचं राखीव महापौर पद असणार आहे. एकूण 29 महापालिकांसाठीच्या महापालिकांमधल्या महापौर पदासाठीची ही आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडते. दरम्यान महापालिकांच्या महापौर पदासाठीची आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडते. कल्याण डोंबिवलीमध्ये अनुसूचित जमाती ST प्रवर्ग, ठाण्यामध्ये अनुसूचित जमाती ST प्रवर्ग, जालन्यामध्ये अनुसूचित जाती महिला राखीव, लातूरमध्ये अनुसूचित जाती अर्थात SC प्रवर्गातील महिलेसाठीची राखीव हे महापौर पद असणार आहे. खुल्या प्रवर्गातील 17 पैकी 9 ठिकाणी महिलांसाठी राखीव महापौर पद असणार आहे. एकूण 29 महापालिकांसाठीची आरक्षण सोडत प्रक्रिया सध्या पार पडते. धुळे परभणी महापालिकेचं महापौरपद हे खुल्या प्रवर्गासाठी असणार आहे. दरम्यान मुंबई, नवी मुंबई, मीरा भाईंदर सुद्धा खुल्या प्रवर्गासाठीची आरक्षण सोडत मुंबई, नवी मुंबई आणि मीरा भाईंदरमध्ये सुद्धा निघाले. संभाजीनगर, नाशिक, नागपूर, वसई विरार, नांदेडचं महापौरपद हे खुल्या प्रवर्गात असणार आहे. वसई विरार महामुंबई परिसरातली एक महत्त्वाची महापालिका आहे, जिथं बहुजन विकास आघाडी ही बहुमतात आहे, सहज सत्ता स्थापन करू शकतात अशी सध्याची तरी परिस्थिती आहे. खुल्या प्रवर्गासाठी ही आरक्षण सोडत निघाले. मालेगाव, भिवंडी, अमरावती महापालिकेचं महापौरपद सुद्धा खुल्या प्रवर्गात असणार आहे. तर खुल्या प्रवर्गातील 17 पैकी 9 ठिकाणी महिलांसाठी राखीव असं हे महापौरपद असणार आहे. धुळे परभणी महापालिकेचं महापौरपद हे खुल्या प्रवर्गासाठी राखीव असणार आहे. संभाजीनगर, नाशिक खुल्या प्रवर्गामधील 17 पैकी 9 ठिकाणी महिलांसाठी राखीव महापौरपद असणार आहे.
मुंबईमध्ये ST प्रवर्गाचं आरक्षण निघालेलं नाहीये, खुला प्रवर्ग मुंबईमध्ये असणार आहे आणि त्यामुळं महायुतीची मोठी डोकेदुखी दूर झालेली आहे, मोठं टेन्शन दूर झालेलं आहे. ठाकरेंचं स्वप्न मात्र अपूर्ण राहिलंय, स्वप्न भंगलेलं आहे. त्याचं कारण असं की मुंबई महापालिकेमध्ये महायुतीत ST प्रवर्गाचा एकही नगरसेवक निवडून आलेला नव्हता. शेड्यूल ट्राईब, अनुसूचित जमाती या प्रवर्गातून एकही नगरसेवक महायुतीमधून निवडून आलेला नव्हता. त्यामुळे जर मुंबई महापालिकेच्या महापौर पदाचं आरक्षण हे ST अर्थात शेड्यूल ट्राईब प्रवर्गासाठी सुटलं असतं तर मग महापौर पदासाठी संधी नेमकी द्यायची कोणाला हा प्रश्न महायुतीसमोर उभा राहिला असता आणि मग ठाकरेंची चांदी झाली असती. मात्र तसं झालेलं नाहीये. आरक्षण सोडतीमध्ये मुंबई महापालिका ही ST प्रवर्गासाठी आरक्षित झालेली नाहीये, खुल्या प्रवर्गासाठी मुंबई महापालिका आरक्षित झालेली आहे. खुल्या प्रवर्गामध्ये 17 पैकी 9 ठिकाणी महिलांसाठी राखीव महापौर पद असणार आहे. तर महामुंबई परिसरातल्या 4 महत्त्वाच्या महापालिका या खुल्या प्रवर्गामध्ये खुल्या प्रवर्गाचे महापौर या 4 महापालिकांवर बसणार आहेत. कोणकोणत्या महापालिका आहेत तर स्वतः मुंबई महापालिका, मुंबईच्या शेजारी असलेली नवी मुंबई महापालिका, मुंबईच्या दुसऱ्या बाजूला अगदी शेजारीच असलेली मीरा भाईंदर महापालिका आणि वसई विरार महापालिका या 4 महापालिकांमध्ये खुल्या प्रवर्गाचे महापौर बसणार आहेत. धुळे परभणी महापालिकेचं महापौरपद खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित असणार आहे. राज्यभरातल्या 29 महापालिकांसाठीच्या महापौर पदाचे आरक्षण सोडत सध्या जाहीर होते. तर भिवंडी पिंपरी चिंचवडमध्ये सर्वसाधारण महिलांसाठी महापौर पद राखीव असेल. भिवंडी आणि पिंपरी चिंचवडमध्ये सर्वसाधारण महिलांसाठी महापौर पद राखीव असणार आहे. संभाजीनगर, नाशिक, नागपूर, वसई विरार, नांदेडचं महापौर पद हे खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित असणार आहे, खुल्या प्रवर्गासाठी राखीव असणार आहे. राज्यभरातल्या 29 महापालिकांमधल्या महापौर पदासाठीची आरक्षण सोडत प्रक्रिया सध्या पार पडते आणि त्यामध्ये सर्वात आधी ST प्रवर्गातील आरक्षण सोडत काढण्यात आली, त्यानंतर SC प्रवर्ग, त्यानंतर OBC प्रवर्ग आणि आता खुल्या प्रवर्गातील आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडते.
कल्याण डोंबिवली महापालिका ही अनुसूचित जमाती अर्थात ST साठी राखीव असणार आहे. ठाणे महापालिका अनुसूचित जाती अर्थात SC साठी राखीव, तर जालना आणि लातूर महापालिका अनुसूचित जाती SC महिला राखीव असणार आहे. पनवेलमध्ये ओबीसी प्रवर्गातील महापौर होणं हे बंधनकारक असणार आहे. इचलकरंजी, उल्हासनगर आणि कोल्हापुरात सुद्धा ओबीसी प्रवर्गाची आरक्षण सोडत निघालेली आहे. महापौर पदासाठीची आरक्षण सोडत आहे. तर चंद्रपूरमध्ये ओबीसी महिला राखीव, जळगाव ओबीसी महिला राखीव, अहिल्यानगर ओबीसी महिला राखीव, अकोला ओबीसी महिला राखीव. त्यामुळे या महापालिकांमध्ये ओबीसी महिला महापौर होणं हे बंधनकारक असणार आहे. आरक्षण सोडत तसे निघाले. मुंबई सर्वसाधारण, नवी मुंबई सर्वसाधारण, मीरा भाईंदर सर्वसाधारण आणि भिवंडी सर्वसाधारण. शेवटची जी प्लेट आपण पाहिली त्या चारही महापालिका महामुंबईत येतात आणि महामुंबईतल्या महत्त्वाच्या महापालिकांमध्ये सर्वसाधारण अर्थात खुल्या प्रवर्गातील महापौर होणार हे आता निश्चित झालेलं आहे. खुल्या प्रवर्गामधील 17 पैकी 9 ठिकाणी महिलांसाठी राखीव महापौर पद असणार आहे. भिवंडी, पिंपरी चिंचवड सर्वसाधारण महिलांसाठी राखीव असणार आहे. पिंपरी चिंचवड सुद्धा अत्यंत महत्त्वाची महापालिका आणि निवडणूक तर पिंपरी चिंचवडची प्रचंड गाजलीच होती. आता सर्वसाधारण महिलांसाठी
कोण आहे? पण एकदम चीफ सेक्रेटरी आहेत फक्त. ओके ओके, फक्त CS आहेत, कोणीच नाही आहे.
भिवंडी, पिंपरी चिंचवड सर्वसाधारण महिलांसाठी राखीव असणार आहे. पिंपरी चिंचवड ही अत्यंत महत्त्वाची महापालिका आहे. एकेकाळच्या सर्वात श्रीमंत महापालिकांपैकी एक म्हणजे पिंपरी चिंचवड महापालिका. यंदाची पिंपरी चिंचवड महापालिकेची निवडणूक ही रंगतदार झाली होती. उपमुख्यमंत्री अजित पवार विरुद्ध भाजप अर्थात अजित पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असा सामना रंगलेला होता आणि अजित पवारांच्या विरोधात भाजपकडून कोण समोर उभं टाकलं होतं तर एकेकाळी अजित पवारांच्याच तालमीत तयार झालेले महेश लांडगे भाजपचे आमदार आणि महेश लांडगेंनी बाजी मारली असं म्हणावं लागेल, कारण पिंपरी चिंचवडचा आलेला निकाल. आता हीच पिंपरी चिंचवड महापालिका, या महापालिकेचं महापौरपद हे महिलांसाठी राखीव असणार आहे. भिवंडी महापालिकेचं सुद्धा सर्वसाधारण महिलांसाठी महापौरपद राखीव असणार आहे. दरम्यान महामुंबई परिसरातील मुंबई महापालिका, नवी मुंबई महापालिका, मीरा भाईंदर महापालिका या महापालिकांचं महापौरपद हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव असणार आहे. सर्वसाधारण प्रवर्गातील व्यक्ती महापौर होऊ शकते, तिथं कोणत्याही प्रवर्गाचं बंधन नाही आहे. भिवंडी, पिंपरी चिंचवड सर्वसाधारण महिलांसाठी राखीव. खुल्या प्रवर्गामध्ये 17 पैकी 9 ठिकाणी महिलांसाठी महापौरपद राखीव असणार आहे. मुंबई महापालिकेच्या आरक्षणावर ठाकरेंच्या शिवसेनेनं आक्षेप घेतलेला आहे.
मुंबई महापालिकेच्या आरक्षणावर ठाकरेंच्या शिवसेनेनं आक्षेप घेतलेला आहे. ही आजच्या क्षणाची मोठी बातमी आहे. मुंबई महापालिकेच्या आरक्षणावर, मुंबई महापालिकेच्या महापौर पदासाठी निघालेल्या आरक्षणावर ठाकरेंच्या शिवसेनेनं आक्षेप नोंदवलेला आहे. सर्वसाधारण प्रवर्गासाठी मुंबई महापालिकेच्या महापौर पदाचं आरक्षण निघालेलं आहे आणि यावरच ठाकरेंच्या शिवसेनेनं आक्षेप घेतलेला आहे. जर हे आरक्षण ST प्रवर्गासाठी निघालं असतं तर महायुतीसाठी ती मोठी डोकेदुखी ठरली असती, कारण महायुतीकडे ST प्रवर्गातून निवडून आलेला नगरसेवकच नाही. मुंबईचं महापौर पद ओबीसी मध्ये का नाही टाकलं असा सवाल किशोरी पेडणेकरांनी विचारलेला आहे. मुंबई महापालिकेच्या आरक्षणावर ठाकरेंच्या शिवसेनेनं आक्षेप घेतलेला आहे. खरं तर किशोरी पेडणेकर ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या, आता नुकत्याच निवडून आलेल्या नगरसेविका, गटनेत्या आणि माजी महापौर या ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्रतिनिधी म्हणून या आरक्षण सोडतीच्या प्रक्रियेमध्ये उपस्थित होत्या आणि त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. त्यांनी नेमका सवाल काय विचारलाय तर मुंबई महापालिकेच्या आरक्षणावर ठाकरेंच्या शिवसेनेनं आक्षेप घेतलेला आहे. ओबीसी मध्ये मुंबई महापालिकेच्या महापौर पदाचं आरक्षण का नाही टाकलं, ओबीसी मध्ये का राखीव नाही असा सवाल किशोरी पेडणेकरांनी विचारलेला आहे. संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेली मुंबई महापालिका आणि मुंबई महापालिकेच्या आरक्षण सोडतीवर ठाकरेंच्या शिवसेनेनं आक्षेप घेतलेला आहे. ओबीसी राखीव का नाही, मुंबईचं महापौर पद ओबीसी मध्ये राखीव का नाही असा सवाल किशोरी पेडणेकर ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या, आता पुन्हा एकदा निवडून आलेल्या नगरसेविका, त्यांच्या पक्षाच्या महापालिकेतल्या गटनेत्या आणि माजी महापौर मुंबई महानगरपालिकेच्या यांनी हा सवाल विचारलेला आहे. मुंबईचं महापौर पद हे ओबीसी मध्ये का राखीव नाही असा सवाल किशोरी पेडणेकरांनी विचारला आहे. तुमच्या तक्रारी आम्ही नोंदवून घेऊ असं उत्तर यावर मंत्री माधुरी मिसाळ यांनी दिलेलं आहे. माधुरी मिसाळ या राज्यमंत्री आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये ही सगळी आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडते. मुंबई महापालिकेच्या आरक्षणावर ठाकरेंच्या शिवसेनेनं आक्षेप घेतलेला आहे. मुंबई महापौर पद ओबीसी मध्ये का राखीव नाही असा सवाल किशोरी पेडणेकरांनी विचारला. तर मुंबईचं महापौर पदाचं आरक्षण रोटेशननुसार का नाही घेतलं हाही सवाल किशोरी पेडणेकरांनी विचारला. चक्राकार पद्धतीनं रोटेशननुसार मुंबईचं महापौर आरक्षण का नाही घेतलं असा सवाल पेडणेकरांनी विचारला. किशोरी पेडणेकर या ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या आहेत. आता पुन्हा एकदा निवडून आलेल्या नगरसेविका आहेत. त्यांच्या पक्षाच्या महापालिकेतल्या गटनेत्या म्हणून त्यांची निवड झालेली आहे. मुंबईच्या माजी महापौर सुद्धा किशोरी पेडणेकर आहेत. त्यांनी हा जोरदार आक्षेप घेतलाय. मुंबईचं महापौर आरक्षण रोटेशननुसार का नाही घेतलं असा सवाल किशोरी पेडणेकरांनी विचारलाय.
मुंबईचं महापौर आरक्षण रोटेशननुसार का नाही घेतलं असा सवाल किशोरी पेडणेकरांनी विचारलेला आहे. सोडतीवेळी किशोरी पेडणेकर प्रचंड आक्रमक झाल्या. मुंबईचं महापौर आरक्षण रोटेशननुसार चक्राकार पद्धतीनं का नाही घेतलं असा सवाल किशोरी पेडणेकरांनी विचारलेला आहे. सध्या राज्यभरातल्या 29 महापालिकांसाठीची आरक्षण सोडत प्रक्रिया मुंबईमध्ये मंत्रालयात पार पडते आणि त्यावेळी किशोरी पेडणेकर प्रचंड आक्रमक झालेले आहेत. मुंबईचं महापौर आरक्षण रोटेशननुसार का नाही घेतलं हा सवाल किशोरी पेडणेकरांनी विचारलाय. तर माधुरी मिसाळ राज्यमंत्री ज्यांच्या उपस्थितीमध्ये हा सगळा कार्यक्रम, ही सगळी प्रक्रिया पार पडते, त्यांनी असं म्हटलंय की तुमचा आक्षेप आम्ही नोंदवून घेऊ. आरक्षण सोडतीवेळी भाजप आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्रतिनिधींमध्ये वाद झालेला आहे. आरक्षण सोडतीवेळी हा सगळा प्रकार घडलेला आहे. भाजप आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्रतिनिधींमध्ये वाद झालेला आहे. आरक्षण सोडतीवेळी भाजप आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्रतिनिधींमध्ये वाद झालेला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्रतिनिधी म्हणून ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या माजी महापौर सध्याच्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या मुंबई महापालिकेतील गटनेत्या किशोरी पेडणेकर यांनी आक्षेप घेतला. तर पुणे महापालिकेचं महापौरपद सर्वसाधारण महिलांसाठी राखीव असणार आहे. पुणे महापालिकेचं महापौरपद सर्वसाधारण महिलांसाठी राखीव असणार आहे. तर धुळे महापालिकेचं महापौरपद सुद्धा सर्वसाधारण महिलांसाठी राखीव असणार आहे. राज्यभरातल्या 29 महापालिकांमध्ये कुठं कोणतं महापौरपद हे कोणत्या प्रवर्गासाठी राखीव असणार आहे, कोणासाठी राखीव असणार आहे या संदर्भातली सगळी प्रत्येक अपडेट आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. पुणे आणि धुळे महापालिकेचं महापौरपद हे सर्वसाधारण महिलांसाठी राखीव असणार आहे. आरक्षण सोडत सध्या पार पडते. आरक्षण सोडतीची प्रक्रिया ही मुंबईमध्ये मंत्रालयात पार पडते. राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या उपस्थितीमध्ये ही सगळी प्रक्रिया पार पडते. सुरुवातीला ST प्रवर्गासाठीचं आरक्षण काढण्यात आलं, त्यानंतर SC प्रवर्गासाठीचं, त्यानंतर OBC प्रवर्गासाठीचं आणि आता सर्वसाधारण प्रवर्गासाठीचं आरक्षण हे जाहीर केलं जात आहे. दरम्यान या सगळ्या प्रवर्गांमध्ये महिला राखीव आरक्षण सुद्धा असणार आहे, महिला राखीव महापौरपद सुद्धा असणार आहे आणि त्याही संदर्भातली प्रत्येक अपडेट आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. धुळे महापालिकेचं महापौरपद हे सर्वसाधारण महिलांसाठी राखीव असणार आहे.
धुळे महापालिकेचं महापौरपद सर्वसाधारण महिलांसाठी राखीव असणार आहे. एक मोठी बातमी, मुंबई महापालिकेचं महापौरपद सर्वसाधारण महिलांसाठी राखीव असणार आहे. सर्वसाधारण महिला मुंबईचे महापौर होणार आहे. ही अपडेट आपण आताच्या क्षणाला पाहतोय. राज्यभरातल्या 29 महापालिकांच्या महापौर पदासाठीची आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडते. मुंबई महापालिकेकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं होतं. राज्याची राजधानी, देशाची आर्थिक राजधानी मुंबईचं महापौर पद कोणाकडे जाणार, महापौर कोण होणार हे जरी आत्ता निश्चित झालेलं नसलं तरी कोण होऊ शकतं, तर सर्वसाधारण महिलांसाठी मुंबई महापालिकेचं महापौर पद हे राखीव असणार आहे. आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडते. सुरुवातीला ST प्रवर्गासाठीची आरक्षण प्रक्रिया पार पडली, त्यानंतर SC प्रवर्ग, त्यानंतर OBC प्रवर्ग आणि आता सर्वसाधारण प्रवर्ग, आणि त्यातही महिला राखीव कोणत्या महापालिकांचं महापौर पद असणार आहे तेही आता स्पष्ट होतंय. मुंबई महापालिकेचं महापौर पद हे सर्वसाधारण महिलांसाठी राखीव असणार आहे. तर नवी मुंबई महापालिकेचं महापौरपद सुद्धा सर्वसाधारण महिलांसाठी राखीव असणार आहे. महामुंबईतल्या दोन महत्त्वाच्या महापालिका, मुंबई महापालिका आणि नवी मुंबई महानगरपालिका, दोन्ही महापालिकांचं महापौरपद हे सर्वसाधारण महिलांसाठी राखीव असणार आहे.